नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन प्रकारे बाहीचं कटिंग बघणार आहे. एक छातीच्या मापानुसार आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे आणि दुसरी पद्धत म्हणजे मुंडा घेर जो आहे, या इथे हा मुंडा घेर जो आहे तो मोजून आपण या इथे बाहीचं कटिंग करणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण छातीच्या मापावरून बाहीचं कटिंग पाहूया. तर या इथे मी मापाला हा ब्लाऊज घेतलेला आहे आणि या इथे पहा आपण चेस्टचं माप घेऊया. तर इथून आपल्याला असं पहा या इथे 9 म्हणजे हे 36 साईजचं ब्लाऊज आहे. तर या बाहीचं कटिंग बघूया आपण या मापानुसार. तर या इथे पहा मी पेपर घेतलेला आहे, ही बंद बाजू आहे आणि या इथे ही ओपन बाजू आहे. तर ही जी बंद बाजू आहे तिकडे आपल्याला बाहीची उंची घ्यायची असते आणि या इथे छातीचं माप घेऊन म्हणजे काय, तर या इथे आपण छातीचं जे माप आहे ते बाही रुंदी म्हणून आपण या इथे वापरणार आहे आणि डायरेक्ट जे छातीचं माप असेल ते आपण या इथे माप टाकून बाहीचं कटिंग करायचं आहे कोणत्याही साईजचं. तर या इथे पहा बंद बाजू आहे, त्या साईडला आपण बाहीची उंची घेऊया. या इथे 6 इंच बाहीची उंची आहे, तर त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 7 इंचावरती या इथे मार्किंग करून घ्यायचं आहे उंचीचं. इथे एक मी 7 इंचावरती पॉईंट दिला. आता पुढेही आपण एक 7 इंचावरती पॉईंट देऊन घ्यायचा. आता हे आपण या इथे अशा पद्धतीने उंचीचं मार्किंग करून घेतलं. आता या इथे छातीचं माप घ्यायचं आहे. तर 36 इंच छाती आलेली, 9 चौथा भाग आलेला आपण पाहिलेलाच आहे. तर या इथे असं 9 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथेही मी असं 9 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि इथे एक लाईन ओढली. आता हा असा बॉक्स तयार झालेला आहे. आता 6 इंच या इथे बाही आहे, तर आपण या इथे 3.5 इंच या इथे कॅप हाईट घेणार आहे. 3.5 इंचावरती मी या इथे एक पॉईंट दिलेला आहे, या पॉईंटवरती एक लाईन ओढून घेऊया. आता इथे पहा जे आपलं 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे ते या इथे घ्यायचं आहे. या इथे 1.5 आणि असं आपण 3.5 घेतलेलं आहे. आता हा 1.5 इंचाचा जो पॉईंट दिलाय तिथून आपण अशी ही तिरकी लाईन ओढायची आहे या इथपर्यंत, म्हणजे आपण उंचीचं जे मार्किंग केलंय तिथपर्यंत. अशा पद्धतीने या इथे तिरकी लाईन ओढून घेतली.
या इथे 1.25 इंच घेतलं, 1 इंच घेतलं तरी चालेल. आता इथून इथपर्यंत जे काही आपलं तिरकी लाईन आहे त्याचा आपल्याला असा मध्य करायचा आहे आणि वरती मी अर्धा इंच मार्किंग करून घेते आणि खाली 1.25 इंच. एवढेच पॉईंट आपल्याला हवे आहेत. तर इथून आपण आता बाहीला आकार द्यायला चालू करूया. इथे अशा पद्धतीने आणून आपल्याला जोडायचं आहे. आता हा जो पॉईंट दिलेला आहे इथून अशा पद्धतीने हा जो पॉईंट आहे इथे नेऊन जोडायचं आणि या पद्धतीने इथे पानाला आकार देऊन घ्यायचा. तर बघा अगदी सोप्या पद्धतीत या इथे मी तुम्हाला बाहीचं ड्राफ्टिंग सांगितलंय, पानाचा आकार कसा द्यायचा हे सांगितलेलं आहे. आता या इथे पहा दंडघेर 6 आणि त्याच्या पुढे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन आहे. आता हे जोडून घेऊया. या इथे थोडा आकार असा आतमध्ये दिला तरी चालेल. तर पहा ही बाही पण आपली परफेक्ट बसते. आता ही कटिंग करून घेऊया. आणि सेम हीच बाही आपण मुंडा घेरानुसार कट करायची आहे. आता हा जो आकार आहे ते कट करून काढूया आपण. तर या इथे पहा बाहीला आकार किती छान आलेला आहे, एकदम परफेक्ट अशी आपली बाही तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीने बाही कटिंग करूया. तर त्यासाठी पहा हा ब्लाऊज, आता याचा आपण पहिल्यांदा जो मुंड्याचा हा घेर आहे तो मोजून घ्यायचा आहे.
या इथे शोल्डर जॉईंट आहे तिथे असं पकडायचं आणि इथलेही जॉईंट आपले बरोबर घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने पहा तिरका टेप ठेवून या इथे मुंडाघेर मोजायचा आहे. या इथे 7.5 इंच मुंडाघेर आलेला आहे, तर त्याच्यानुसार आपण बाहीचं कटिंग करूया. तर या इथे पहा मी एक पेपर घेतला, सेम उंची आपण या इथे घेणार आहे 7 इंच म्हणजे 6 इंच बाही आहे आणि 7 इंचावरती मी मार्किंग केलं. इथेही 7 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. कॅप हाईट 3.5 घेतलेली सेम आहे तशी या इथे 3.5 इंच घ्यायची. आता या इथे फरक फक्त एवढाच आहे, आपण इथून डायरेक्ट 9 इंच डायरेक्ट छातीचं माप घेतलेलं. आता या इथे आपण तसं करणार नाही, आपण आधी मुंडा घेराचं मार्किंग करणार आहे आणि मग त्याच्या पुढे आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. तर हे जे उंचीचं मार्किंग आहे तिथून आपल्याला 7.5 इंच मुंडा घेर जो आलेला आहे तो असा तिरका टेप ठेवायचा आणि हे जे आपण कॅप हाईट घेतलेलं आहे त्यावरती असा तिरका टेप ठेवून जिथे 7.5 इंच मार्किंग आलेलं आहे तिथे असा पॉईंट देऊन घेतला. अशा पद्धतीने आपण तिरका टेप ठेवायचा आणि इथे एक लाईन ओढून घ्यायची. ही झाली तिरकी लाईन. आता याच्या पुढे आता यामध्ये आपलं शिलाई मार्जिन नाही आहे, तर आपण यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स करूया. या इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता सेम तसंच करायचं आहे, याचा मध्य करायचा. तुम्हाला जर वाटलं आपली बाही कधी कमी अथवा जास्त होतीये तर डायरेक्ट मुंडा घेर मोजायचा आणि या प्रकारे बाही कटिंग करायची, म्हणजे बाही अजिबात कमी किंवा जास्त होत नाही. आता इथून इथे आणून जोडलं. आता हा पानाचा आकार अशा पद्धतीने या इथे तयार केला. सेम मेथड आहे, फक्त या इथे छातीचं माप आणि मुंडा घेराचं माप याचा फरक आहे. आता दंडघेर 6, या इथे 6 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन.
तर या इथे हे पण ड्राफ्टिंग झालं, आता हे आपण कट करून घेऊया. तर या इथे अशा पद्धतीने ही आपली स्लीव्ज तयार झाली. आता हा जो पानाचा आकार आहे तो कट करून काढूया. तर या इथे पहा, ही झाली आपली मुंडा घेरावरून बाही. आणि ही जी आहे ते आपण छातीच्या मापानुसार बाही तयार केलेली आहे. दोन्हीमध्ये काही फरक नाही, आकार सेम आलेले आहेत, फक्त या इथे रुंदीमध्ये थोडासा फरक पडणार आहे. तर या इथे मी तुम्हाला डिटेलमध्ये सर्व सांगितलेलं आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता, आपण मुंडा घेरानुसार जी बाही कट केलेली आहे ती या इथे अर्धा अर्धा इंचाने दोन्ही साईडून कमी आहे, इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच. आणि छातीच्या मापानुसार जी बाही आपण कट केलेली आहे ती एक्स्ट्रा आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही या इथे ही बाही कटिंग करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.